तुम्ही पुढे काय करतील लक्कडवाला जाऊचे पण पैसे त्यांच्या अकाउंट मध्ये आलेले आहेत बापांचं सर्टिफिकेट कॅन्सल होतं आणि मुलीचं स्टँड करण्यामधला फ्रॉड आपल्या या देशामध्ये होतो या लढाईमध्ये तुम्ही आम्हाला साथ द्या अशी तुम्हाला विनंती करते महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे नौटंकी रोज आहे महागाईची आणि नौटंकीची मार बस हो गई अब महंगाई और नौटंकी की मार बोला जोरे और अब की बार अब की बात किसान पुत्र जोर से जोर से जोर से बहुत हो गई मार। नौटंकी और महंगाई की मार अब की बार अब की बार? अब की बार, अब की बार? अब की बार? चोर आहे बर का हिरोईन ला गेलं पाहिजे उद्या पढळकर साहेब येणार आहे मला त्याले जरा जवाब विचार आला अनेक <gurman> मस्त झालं आता म्हणे सरकार आला नाही केव्हा चांगलं झालं आता मी उडी मारतो माकड्यासारखी अरे हनुमानजीच तुम्ही तुम्ही हनुमान चालीसा तुम्ही वाचन करता आणि त्यांचेही गुण तुम्ही जाणून घेत नाही हनुमानजी एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडी मारतात ही नाश करणे पण तुम्ही एका पक्षातून दुसऱ्या पक्षात दुसऱ्या पक्षातून चौथ्या पक्षात पहिले राष्ट्रवादीवर लढली नंतर आधाराने लढली आता भाजपमध्ये गेली काय चाललंय हे असं उड्या मारणारे लोक एकतर त्यांना चुकीच्या गोष्टी केलेल्या असतात महापापी असतात नाही का हरामखोर असतात तुम्ही मान्य करता की हे लोक हरामखोर आहे हो की नाही मग आता एकच करायचंय सव्वीस तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी एकजूट व्हायची आणि त्याच्यानंतरची एक एकजूट हे एक आपल्या ज्या मागण्या आहेत ह्या पूर्ण करण्यासाठी आहे अमरावतीमध्ये रोजगार नाही रोजगार निर्मिती दोन हजार नऊ मध्ये आज नांदगाव पेठ मध्ये जी काय रोजगार निर्मिती तुम्हाला दिसती आहे त्यावेळेला माझ्या हातचा त्या ठिकाणी आहे हरमन इंडस्ट्री आली होती ती उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस ती इंडस्ट्री आहे आणि ती हरमन इंडस्ट्री याने ब्लॅकमेल केला तिथून हात लिहून होता आणि आता त्याची जमीन तिथं हडप करण्याचं मोठं षडयंत्र आहे बाबांनो स्वतःची काळजी घेता की नाही घेणार तुम्ही स्वतःची काळजी घेणार की नाही घेणार आणि आमची घेणार की नाही घेणार आमची काळजी घेणार की नाही घेणार आपण कसं ओळखले गेलं पाहिजे आपण आपल्या जिल्ह्याची ओळख कशी ठेवली पाहिजे